KALYAN डिव्हिजनमधील खडकपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एरियामध्ये Mahatma Phule Chowk police station, Kolsewadi police station आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नागरिकांचे गहाळ झालेल्या मोबाईल्सचा शोध घेऊन सदरील मोबाईलचे हे नागरिकांना परत करण्यात आले. कल्याणमधील खडकपाडा, बाजारपेठ, महात्मा फुले आणि कोळशेवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत या प्रभागामधील हरवलेले एकूण 72 मोबाईल असून त्यांची किंमत तब्बल 12 लाख रुपये. पोलिसांनी हे हरवलेले मोबाईल्स पुन्हा मूळ मालकांना परत केले असून नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत.
आज या ठिकाणी कल्याण विभागातील जे काही आपले 4 पोलीस स्टेशन्स आहेत त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे काही मोबाईल्स मागच्या वर्षभरामध्ये हरवले होते त्या CER पोर्टलचा वापर करून ते मोबाईल आपल्याला परत मिळाले आहेत. त्या मोबाईलचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. याच्यामध्ये आपण जसं की टोटल 72 मोबाईल्स आपण सर्व तक्रारदारांना आज ते परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाड्याचे 25 मोबाईल, महात्मा पोलीस स्टेशनचे 25, बाजारपेठ 7 आणि कोळशेवाडीचे 15 असा एकूण सुमारे 12 लाखापर्यंतची या मोबाईलची किंमत आहे. असे सगळे मोबाईल्स आपण या CRI पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रेस केलेले आहेत आणि ते ट्रेस करून सर्व तक्रारदारांना आपण या ठिकाणी देत आहोत. अशी ही ऑनलाईन सुविधा आहे. कोणाचाही मोबाईल त्या ठिकाणी गहाळ झाला असेल किंवा मिसिंग झाला असेल अशा वेळी त्या CRI पोर्टलवरती आपण जायचं आहे आणि आपली जी काही मोबाईलची डिटेल्स असतील त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो, ज्या ठिकाणी त्या दुसऱ्या कोणीचा वापर केला जातो त्या ठिकाणी सिम टाकला जातो. त्यानंतर त्याचा मेसेज आपल्यापर्यंत येतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतो. त्यानंतर हा मोबाईल आपला ट्रॅक होतो आणि नंतर आपण तो मोबाईल हस्तगत करून तो परत तक्रारदारांपर्यंत दिला जातो. अशाच प्रकारे काही मोबाईल्स असतील ते डोंबिवली डिव्हिजनमध्ये आम्ही वितरित करणार आहोत. माननीय पोलीस आयुक्त सर आशुतोष डुंबरे सर असतील, आमचे जॉईंट CP sir असतील, ॲडिशनल CP sir असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सहसा उपक्रम प्रत्येक पोलीस स्टेशननी आहे आणि प्रत्येक झोनमध्ये हा सुरू करण्यात आलेला आहे, जेणेकरून फिर्यादीला त्यांना गेलेली ज्यांची मुद्देमाल जो आहे किंवा त्यांचा किमती मुद्देमाल जो आहे तो त्या तक्रारदारांना तात्काळ लवकर मिळण्याकरता सदरचा उपक्रम सगळीकडे सुरू केलेला आहे.
तर किती लाखाचा एकूण हा माल होता?
हा साधारणपणे 12 लाखापेक्षाही जास्त किमतीचे हे 72 मोबाईल्स आहेत. आपण यामध्ये पाहत असाल की विविध ब्रँडेड कंपनीचे म्हणजे आयफोनपासून असेल, विवो असेल, सॅमसंग असेल, या सर्व प्रकारचे अतिशय महागाचे फोन त्यामध्ये मिसिंग झाले होते, गहाळ झाले होते आणि या पोर्टलचा वापर करून, CIR पोर्टलचा वापर करून आपण ते परत मिळवलेले आहेत आणि आज आपण तक्रारदारांना सर्वांना परत दिलेले आहेत.